नमस्कार, आपण आज कोल्हापुरातील अकाउंटच्या जॉबसाठी इंटरव्ह्यूची माहिती बघणार आहोत की ज्याच्यामध्ये दोन वेगळ्या कंपन्या असतील. एका वेळी आपण दोन कंपन्या आपण जाहिरात बघणार आहोत. त्यामध्ये यामध्ये अकाउंटच्या पोस्टसाठी ज्या दोन कंपन्या असतील त्यांची संपूर्ण डिटेल्स असेल, जसे की कंपनीचं नाव, कोणाला भेटायचं, पगार किती असेल, कामाची वेळ कधी असेल व सुट्टी कधी असेल, साप्ताहिक सुट्टी कधी असेल. कारण दोन्ही कंपन्या वेगळ्या असल्यामुळं दोन ठिकाणी डिटेल्स टोटल वेगळे असणार आहेत. दोन्ही सुट्टी वेगळी असणार आहे, भेटणारे माल देखील वेगळे असणार आहेत. यासाठी तुम्हाला काही चार्जेस असणार आहेत. ही माहिती टोटल फ्रीमध्ये असणार आहे. फक्त तिथं जायचं, आपलं बायोडाटा घेऊन जावा, आपला रेफरन्स सांगा. त्यामध्ये या डिटेल्समध्ये यामध्ये व्हिडिओमध्ये असेल तुम्हाला क्लिअरमध्ये. यासाठी आणखीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या गरजू मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना कोणतीही फी न देता या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जॉबचे डिटेल्स मिळतील. या जॉबसाठी महिला किंवा पुरुष कोणीही चालतील. शिक्षण लागणार आहे, कमीत कमी बी कॉम लागणार आहे. बी कॉम एम कॉम चालेल किंवा एम बी ए फायनान्स चालेल. एवढं शिक्षण जास्त तेवढं पगार देखील त्याप्रमाणे मिळेल. आणि टॅली आवश्यक आहे दोन ठिकाणी. ट्रान्सपोर्ट जाताना डाव्या साईडलाच कंपनी आहे ही. एच डी सी बँकेपासून पुढे गेलं की तिथं आहे चिंच झाडाखाली कंपनी आहे ही. तर कमलेश सर जे मा कंपनीचे मालक आहेत ते भेटतील तुम्हाला या पहिल्या कंपनीमध्ये. ॲस्ट्रल पाईप ही पाईपची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. आता आपण पाहत आहोत दोन नंबरची कंपनी. या दोन्ही कंपन्या खूप जुन्या कंपन्या आहेत. कंपन्या चालवून दहा बारा वर्षापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि कंपन्या मार्केट चांगल्या स्टेबल कंपन्या आहेत. दोन्हीकडे सात आठ लोकांचा स्टाफ आहे कमीत कमी. आणि येण्यासाठी देखील दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, कारण बस रूटलाच आहेत. बस किंवा आपण जाता येतं कोल्हापुरातून तिथं.
मनीष स्टील लिमिटेड ही कंपनी आहे. हे स्टीलचे डिस्ट्रीब्युटर आहे ते. हे टाटा स्टील, ॲस्टर, शिर्डी स्टील वर सगळं स्टील यांच्याकडे होलसेलमध्ये मिळतं. आणि ऑफिस जॉब असणार, यामध्ये काही सेल्स नसणार आहे का, मार्केटिंग नसणार, काय नसणार आहे. पत्ता एकदम सोपा आहे. एम I D सीचा जो बसस्टॉप आहे, बसस्टॉपच्या बसस्टॉप म्हणजे कंपनीच्या गेटजवळच आहे. बसस्टॉपच्या मागच्या साईड जी कंपनी आहे ती हीच कंपनी. तेव्हा काही तुम्हाला एम I D सीमध्ये जावं लागत नाही, काही नाही. हायवे टच कंपनी आहे, रोड टच कंपनी आहे. तिथे भेटतो मनीष ओसवाल सर जे कंपनीचे मालक आहेत ते भेटतील. त्यांना फक्त आपला रेफरन्स सांगा. यासारखे आणखीन जॉब पाहिजे असतील तर जॉब तर Jobkolhapur हे सबस्क्राईब करा, शेअर करा. यामध्ये तुम्हाला जॉबचे डिटेल मिळतील. पुढे काही दिवसांनी वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या देखील मिळतील तुम्हाला लोकल बातम्या ठिकाणी. या ठिकाणी पगार आहेत, फ्रेशर असाल तर कमीत कमी बारा हजार पगार मिळेल आणि अनुभव तर सोळा ते अठरा हजार पगार मिळेल. शेवटी अनुभव महत्त्वाचा आहे. कमीत कमी सहा महिन्याचा अनुभव पाहिजेच आहे, यामध्ये सांगितलेलं आहे आपण. सहा महिन्याचा अनुभव असेल तर बारा हजार पगार मिळेल त्यामध्ये. दुपार जेवणासाठी एक तास सुट्टी असेल त्यामध्ये कंपनीमध्ये, दोन्ही कंपन्यामध्ये.